नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला टुटी फ्रुटी आणि त्यापासून सरबत कसं बनवायचं तर ते दाखवणार आहे. फक्त 10 रुपयात आपण ही टुटी फ्रुटी बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तर भरपूर लोक बघतात पण कमेंट आणि लाईक करत नाही, तर त्यामुळे लाईक आणि कमेंटमुळे काय होईल की मला कुठलाही व्हिडिओ बनवायला उत्साह वाढेल माझा. तर त्यामुळे प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट आणि लाईक करा. तर बघा, आपण आज जे आपले कलिंगडचे सालं असतात ना, जेव्हा आपण कलिंगड खातो आणि त्याची पाठीमागचा जो पांढरा भाग असतो ना तो टाकूनच देतो आणि त्यापासून आज आपण टुटी फ्रुटी बनवणार आहोत. तर टुटी फ्रुटी पण खूप स्वस्तात ही बनवल्या जाते. तर त्यासाठी आपल्याला साल काढून घ्यायचे आहे आणि असे छोटे छोटे त्याचे काप करून घ्यायचे आहे. तर कलिंगडापासून मी भरपूर अशा व्हिडिओ बनवलेले आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही Suman's Magicवर जाऊन प्लीज बघा आणि व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे ती सुद्धा बघा. इथे कढईत पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये या फोडी आपल्याला टाकून घ्यायच्या आहे, पाणी उकळून घ्यायचं. तर इथे मी जवळजवळ 1 ते 1.5 लिटर पाणी उकळून घेतलं होतं आणि त्यामध्ये आपल्याला ह्या फोडी घालून घ्यायच्या आहे आणि 10 मिनटं आपल्याला या फोडी शिजू द्यायच्या आहे. म्हणजे त्यांचा कलर असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला खूप असा मऊ करायचा नाही, फक्त कलर ट्रान्सपरंट झाला पाहिजे इथपर्यंत आपल्याला शिजवायचे आहे. आणि ही प्रोसेस आपल्याला फास्ट गॅसवरच करायची आहे. आता गॅस बंद करून त्या फोडी आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि चाळणीमध्ये फोडी कोरड्या करून घ्यायच्या आहे आधी आपल्याला. आणि आता ज्या कढईत आपण शिजवलेली आहे ना टुटी फ्रुटी, त्याच कढईत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी ते 1 वाटी साखर घेतली आहे. तर ही माझी पतंजलीची साखर आहे, म्हणजे पावडरमध्ये येते ही साखर, तुम्ही अख्खी घेतली तरी चालेल. आणि त्याच वाटीप्रमाणे 1 वाटी पाणी घ्या. तर याचा आपल्याला जसा गुलाबजामला कसा पाक बनवतो अगदी तसाच पाक बनवायचा आहे, म्हणजे कच्चा पक्का पाक बनवायचा नाही, फक्त 5 मिनिटं आपल्याला साखर वितळेपर्यंत उकळवून घ्यायची आहे. आणि इथे आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली लागणार नाही पातेल्याला. तर बघा आता इथे पाकाला छान उकळी आलेली आहे आणि असाच 5 मिनिटं आपल्याला आधी उकळू द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे कलिंगडाचे काप केले आहे ना, शिजवलेले आहे ना, ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर आता इथे आपण हे कलिंगडाचे काप यामध्ये टाकून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा पाकामध्ये कलिंगडाचे काप 5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. अशीच पपईची सुद्धा टुटी फ्रुटी बनवतात, पण ती पपईची ही ओरिजिनल असते. आणि बरेच लोक आता अशा प्रकारे जे कलिंगड आपण फेकून देतो ना, तर त्याच्यापासून टुटी फ्रुटी बनवतात.
तर बघा आपले आता ही 5 मिनटं झालेली आहे. तर छान असा पाकामध्ये आपले कलिंगड छान मुरलेले आहेत. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे 3 भागांमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे नॉर्मल असं थंड होऊन द्यायचं आहे, कारण त्यानंतर आपल्याला इथे कलर वापरायचे आहे ना, म्हणून थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये कलर टाकायचे आहे. तर कलर थंड झाल्यावर का टाकायचा, कारण कलर जेव्हा तुम्ही गरम ह्याच्यात टाकतात ना तेव्हा कडू होण्याची शक्यता असते. तर त्याआधी आपल्याला इथे 4-5 थेंब मी केशर इसेन्स टाकणार आहे. तुमच्याकडे केवड्याचा असेल, गुलाब असेल, जे तुमच्याकडे कुठला इसेन्स असेल ना तर ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर माझ्याकडे केसरचं होतं तर मी टाकून घेतलं, त्यामुळे टुटी फ्रुटीचा सुगंध खूप छान येईल. आणि त्यासाठी इथे मी 3 कलर घेतले आहे. तर इथे मी एक लाल कलर घेतला आहे, म्हणजे केशरी कलर घेतलेला आहे, हिरवा आणि पिवळा असे 3. जर तुमच्याकडे पिवळा कलर नसेल ना तर तुम्ही इथे हळदीचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे आपल्याला 3 बाऊल लागणार आहे, तर 3 बाऊलमध्ये एकसारखं आपल्याला हे डिवाइड करून घ्यायचे आहे. अजून तुमच्याकडे दुसरे कुठले कलर असेल ना तुम्ही अजून जास्तही कलरमध्ये करू शकता. आणि नॅचरल जर कलर तुम्हाला जर वापरायचे असेल ना तुम्ही इथं गाजराचा कलर काढून वापरू शकता, बीटचा कलर वापरून करू शकता किंवा पालकचा सुद्धा तुम्ही यामध्ये कलर काढून टाकू शकता. अशा प्रकारे नॅचरल कलरने सुद्धा ही टुटी फ्रुटी तुम्ही करू शकता. यानंतर मी परत एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच पद्धतीचा तुम्हाला मी कसं बनवायचा तर ते दाखवणार आहे. तर आता ह्यामध्ये एक एक कलर आपण आता ॲड करून घेऊया. एका ह्याच्यात मी केशरी म्हणजे लाल टाकलेला आहे, एका ह्याच्यात हिरवा आणि एका ह्याच्यात पिवळा असे 3 कलर टाकलेले आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप स्वस्तामध्ये तुम्ही अशी ही टुटी फ्रुटी घरच्या घरी करू शकता. आणि कधी तुम्हाला केक बनवायचा असेल किंवा शिरा बनवायचा असेल कशासाठीही टुटी फ्रुटीचा तुम्ही वापर करू शकता. टाकाऊपासून मस्त असे तुम्ही अक्षय महागड्या वस्तू तुम्ही साहित्य असा पदार्थ बनवू शकता. तर यापासूनच मी कलिंगडचा हलवासुद्धा केलेला आहे, तर तो हलवासुद्धा खूप छान लागतो, एकदा तुम्ही नक्की करून बघा. कलिंगडाची भाजी करतात, कलिंगडापासून मी इडली, डोसे असे भरपूर प्रकारचे पदार्थ केलेले आहे, तर तुम्ही ते सुमन्स मॅजिकवर जाऊन नक्की बघा. आता उन्हाळासुद्धा चालू आहे आणि भरपूर लोकांकडे कलिंगड नेहमीच घरात असतं. तर आता ह्या वाट्यांमध्ये मी रात्रभर हे झाकून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीने. 3 वाट्यांमध्ये वेगवेगळं गाळून घ्यायचं, कारण वेगवेगळे कलर आहे ना. आणि अशी कुठली चाळणी वगैरे असेल ना तुमच्याकडे मोठी, त्या चाळणीमध्ये पसरवून घ्यायचं आहे. जर जास्त प्रमाणात असेल तर 3 वेगवेगळ्या चाळण्या वापरा. माझे थोड्या प्रमाणात होते तर मी एकाच चाळणीत असे गाळून घेतलेले आहे.
आणि हे आपल्याला रात्रभर पंख्याखालीच ठेवायचे आहे, म्हणजे दिवसभर किंवा तुम्ही कधी बनवाल ना त्या वेळेप्रमाणे तुम्ही एक टाईम पंख्याखालीच ठेवा 12 तास, म्हणजे जो कलर टाकला आहे ना तो उडणार नाही. आता बघा जो आपला पाक निघालेला आहे कलरचा ना, तर तो टाकून द्यायचा नाही आपल्याला, तर तो सुद्धा वाया जाता कामा नये, म्हणून आपल्याला तो बरणीमध्ये कुठल्याही तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवा आणि कधी त्याचं तुम्ही सरबत बनवू शकता. तर बघा मी इथे 3 बरण्यांमध्ये अशा पद्धतीने भरून ठेवलेलं आहे आणि जेव्हा कधी तुम्हाला सरबत करायचं असेल ना तर त्यामध्ये तुम्ही हे वापरू शकता. साखर न टाकता आपल्याला आता हे सरबत बनवायचं आहे. तर बघा आता आपलं टुटी फ्रुटीसुद्धा झालेली आहे, म्हणजे एक दिवस आणि एक रात्र मी अशी ही टुटी फ्रुटी वाळून घेतली आहे. म्हणजे एक रात्र मी पंख्याखाली सुकवली आणि एक दिवस उन्हात सुकवली आहे, म्हणजे त्याचा कलरसुद्धा उडलेला नाही. तर बघा हा जो पाक आहे ना त्यापासून आता आपण सरबत बनवून बघूया. तर इथे मी लिंबू सरबत करणार आहे. तर मी लिंबू सरबत फक्त लिंबू पिळून घेतलेला आहे यामध्ये आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये साखर टाकलेली नाही, कारण आपल्याला हा जो पाक निघालेला आहे ना तोच टाकायचा आहे, म्हणजे पाकसुद्धा वाया जाणार नाही आणि असं कलरफुल सरबतसुद्धा तुम्हाला प्यायला मिळेल. कधी पाहुणे आले तर तुम्ही झटपट असं कलरफुल सरबत तुम्ही त्यांना देऊ शकता. कुणालाही वाटेल की ही सॉफ्ट ड्रिंक आहे की सरबत आहे समजणारसुद्धा नाही. अशा प्रकारे हे सरबत आणि टुटी फ्रुटी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला लवकरच माझे नोटिफिकेशन मिळतील. Thank you.